तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपले रस्ते, इंटरनॅशनल रस्ते पाहू शकता.
अरे पण मला
आपण ज्या रस्त्याने गाडी ओढीत ओढीत घेऊन गेलो तर त्याच रस्त्यात परत मागे चाललो आता काय.
अरे पण मला एक प्रश्न आहे तुझ्यासाठी. तू मित्रांनो बघतो, एखादी मैत्रीण बघत असली मग?
मग मित्र मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आपलं प्ले ग्राउंड कसं झालंय, काय अवस्था झाली आपण नाही तर त्याची. एक दिवशी रोटा घेऊन येतो भरपूर भरपूर.
होय.
हे श्वान आले मध्ये आडवे, बरं झालं आडे उचले नाही. आमच्या इकडे श्वान भरपूर आहेत मित्रांनो, तुम्हाला लागत असेल तर येऊन घेऊन जा धरून पोत्यात घालून. इकडे पाहू शकता मित्रांनो, 1 2 3 3 श्वान इथे आहेत. 2 4 श्वान मागे गेले
आणि एक श्वान पुढे गाडी झाली, एक श्वान माग वाचलाय.
आणि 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 2 श्वान मागे बसले माझ्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपला पाय चिखलाने पूर्णपणे भरलेला आहे. तर पाय आपल्याला भरलेला असताना असा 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 रोडवर असा जायचा आहे आणि एकदा असा हटक्यात आदळायचा आहे.
बरं आणि लवकर दगड पडत.
पाहू शकता मित्रांनो, मी पूर्णपणे माझी चप्पल साफ केलेली आहे. अशाच नवीन नवीन टिप्स आणि ट्रिक्स साठी फॉलो करा, सबस्क्राईब करा.
फोन आलाय, सबस्क्राईब करा. फोन आलाय बोल, सांगता गाडीवर.
फोन आलेला आहे मित्रांनो, काही विषय नाही, फोनवर बोलतो मी आता.
हेलो, हाँ बाबू, किसी से बात नहीं कर रहा था, दोस्त का कॉल आया. बोलो लो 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 लो, मेरा बाबू गुस्सा हो गया. बोलो लो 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 लो, ना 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 ना, लो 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 लो, मेरा बाबू है. चलो लो लो, ना ना जब हाँ ले आऊंगा मैं सबका सामान.
ये भगवान क्या जुल्म है।
मेरे बाबूने. तर मित्रांनो पाहू शकता, मपले हलवा घेतलेले आता मम्मीनी, काय विषय नाही.
खाया.
मित्रांनो फोन मित्रांनो, नाही ती गाडी इथं उभा आहे, शेट पुढे पांगली गाणू
एकदम स्वस्त बरं. चला दोन आणली मस्त.
वस्ती आली नाही मित्रांनो. आज तुम्हाला वस्ती दाखवी जातो, वस्ती आम्ही तुमच्यावर बोलणार नाही तर लोक तोंडाकडे बघत येतात राव. मित्रांनो पाहू शकता, मला एक चालता चालता श्वानाला लात आणतोय, त्याच्यामुळे लग्न होईल त्याचं, मला माहिती आहे. तर मित्रांनो आपण बघू शकता, घरी टेकूच तर लगेच गाड्याला काम रेडी होतं, लगेच फवारा मारायला आल्या आल्या गाडीवरून उतरायच्या ती घरचे उतर नाही की ना ते फवारा आणून म्हणून डायरेक्ट लाजा काचा काय आम्ही निघाला त्यासोबत
हा बघ आता, बघ आता काय छापमध्ये चाललाय, पण कुठं चाललाय?
फवारा मारायला. मित्रांनो पाहू शकता, जोडीदार बघत आहे त्याच्या तोंडाकडे, त्याचा काय विषय नाही. लावला बा जोडीदार पळून, काय वाकडं आहे काय माहिती.
हाय दोस्त,
हा बघा मित्रांनो, आता ते गप्पा आणणार, गप्पा आणणार मित्रांनो ते एकमेकांसोबत.
चल चल मेरी जान इधर आ.
तिकडे पाहू शकता मित्रांनो, त्याचा अजून एक जोडीदार आहे,
इकडे चल पिले.
तो पिले पिल्या म्हणून हाका मारतोय मित्रांनो डायरेक्ट, काय विषय नाही.
एखादी कुत्री तर बाबू म्हणा.
<laughs> विशाल शेटचं घर आहे आपल्या, काय विषय नाही.
बस आता कर ना मग.
इथे तू पण बघायला लागली.
मित्रांनो, त्याला जोडीदार टाटा बाय बाय करून राहिले तिकडनं. तो जोडीदार टाटा बाय बाय करून राहिले अनिकेत, अनिकेत भाईला.
इथं कुठेतरी मम्मी म्हणली होती टिपाट भरून ठेवलंय.
अरे हिटी पाड म्हणली असेल मम्मी. हो एकदा मित्रांनो, इकडं दोन तीन जोडीदार येतात, तिकडं तो चार पाच जोडीदार येतो. तो लय लय जनता आणि माझ्या केसाला बी धक्का लावू शकत नाही कोणी आमच्या वाडी देऊन, इतके जोडीदार आहेत आणि माझ्या वाडीत.
गँगच भाऊ गँग कोण आणि पाहिजे आणि पाहिजे नाद लागलं.
बरं मित्रांनो, आता माझ्याकडे पंपच नाही फवारायला मारायला.
A few moments later.
मित्रांनो, तुमच्याकडे फवारा आहे खूप पाच कमेंट करून नक्की सांगा नाही हो.
कमेंट मध्ये सोडून जा. आमचा बारा बारा झाला का परत कमेंट मध्ये सांगा तुम्ही.
मित्रांनो, फवाराचा पंप आहे ऑलरेडी आपल्या घरी, काय विषय नाही. गांधी झाले आता एक वेळी झाली, पण त्याला फवारा आणून घेऊ. नाही जात नाही
काय नाही काय नाही, घरचे भांडा लावला तर ते चाललाय पाऊस जातायला.
तो गप्प ना.
मला काय नाही, सुधरत सुधरत आम्हाला.
मित्रांनो, मागाचा व्हिडिओ ज्याला
मित्रांनो, घरचे म्हणले राव फवारा आणावं लागेल कांद्याला. मी म्हणले त्याला काय करायचं, ते कुठं गाबाळे लावला घोडा चाल औषध आणायला. आता काय आणावं लागेल, त्यात मारावं लागेल फवारा.
अरे काय मला पाहिजे.
त्यांच्या आम्हाला औषध पाहता मला काय इच्छा नाही फवारा मारायची.
वाटतंय बाटले ह्याच्यामुळे झालं का?
आम्ही आम्ही घरी घेतलो असतो मित्रांनो.
बाकी आहे लय चेहरे मिक्स कर.
पाणी असलं का
तुमच्याकडे काय फवारा मारतो तेवढं सांगा फक्त आम्हाला.
थोड्या वेळाने भेटतो आता.
तुम्ही स्टिंग वरची अवस्था पाहू शकता. झाकण उघडल्या उघडल्या स्टिंग अर्धी डायरेक्ट खाली,
अर्धी बाटली काय आता प्यायचं काय?
पूर्ण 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 स्टिंग मध्ये भरपूर आलेला होता. भावांनी
गप ना भाऊ.
फुल फुल मध्ये दोन स्टिंग सांगितल्या. मी तर काय असलं पेत नाही, आपल्याला काय वाईट वागायला सवय नाही, तर काय विषय नाही.
घरामाला बाटली नाही मित्रांनो.
आणि मित्रांनो, केव्हा इकडे लावली बरं का आम्हाला.
मित्रांनो, पाहू शकता त्याने स्टिंगचा डायरेक्ट बर्फ दिलाय, बर्फ मित्रांनो. कधी पिते खाली स्टिंगच येत नाही, डायरेक्ट बर्फ आहे मित्रांनो.
नको काय
लय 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 जास्त वाईट अवस्था चालू आहे मित्रांनो आमच्या स्टिंग वरची. पण काय करणार आता,
नाही काय पाणी झालंय मग.
काय आता पाणी मित्रांनो.
थोड्याफार गाड्या आल्या त्या.
दोन चार गाड्या आल्या गेल्या, काय विषय नाही. ते गाडी बद्दल मित्रांनो, इथून पुढे मी गॉगल वापरायला चालू करणार आता गाडीवर जाताना.
आता काय करावं?
काय होतंय, डोळ्यातच जात राहिलं ही गाबाळ. हे मागच्या सोडले डोळे झाकून घेतात, मी डोळे झाकिले तर यांच्या कायमचे डोळे झाकायचे, त्याच्यामुळे नाही झाकीत.
पण जातो ना मित्रांनो डोळ्यात रवायला हे असं.
तर गाडी त्याला आवाज असेल त्यालाच बरं का.
आता घरी गेल्या बघू टाकतो आणि गॅस वर ठेवतो, लवकर पाणी होईल.
घरी गेल्या बघू टाकून स्टिंग गरम करून प्यायचा विचार आहे यांचा दोघांचा बी आता. मित्रांनो, आतापर्यंत आम्ही कॅमेरामॅनला शिवाय द्यायचो होतो मोबाईल वर धर वर धर, पण आज त्याची खरी परिस्थिती मला समजून आली, त्याचं दुःख, त्याच्या भावना मला समजलं.
अरे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मोबाईल इतका जड आहे ना, या माहिती ती कोणाकडे असलं ना त्याला माहिती असं.
कॅमेरा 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 नाही जड आहे आमचा. मित्रांनो, मोबाईल जड आहे पण क्वालिटी कशी आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
तिघ जायला खाली.
मित्रांनो, आता हात खूप जास्त अवघडलाय, कॅमेरा बंद करायची वेळ झालेली आहे.
पाहिलं का आता? पाहिलं माझं कसं होत असं?
काय नाही, एवढं काय आहे तेव्हा हे.
एवढं काय?
अरे पाहू शकता, महिना आहे. एक नंबर गाडी आहे.
कधीच कधीच जागा नाही दिला कधीच.
आतापर्यंत काही धागा नाही दिला, पेट्रोल नाही संपलं कधी कुठं. ही पथक त्याची गाडी घेऊन गेलो, सकाळ सकाळ टाकला लावली पंप पुढे ती बी.
ती चार्जिंग वालीचा काही विषय नाही, ती दररोज टाकायची ती.
तिचा काय नाही सवय लागलेली आहे.
चला मग भेटूया टिंगचं पाणी झालं नंतर.
पाहू शकता मित्रांनो, आपण आता घराच्या जवळ. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्पेशली आमच्या आण्याबाईचे जोडीदार कसे वाटले मित्रांनो, 100% कमेंट करून सांगा, काही विषय नाही.
हा, नक्की सांगा.
भेटत राहू अशाच नवनवीन ब्लॉगसोबत.
हा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विशेष नाही.
भेटू मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये, तोवरसाठी बाय.
बाय.